पांडुरंगांचे कपडे शिवण्याची निकते कुटुंबियांची पाच पिढ्यांपासून अविरत सेवा आषाढी वारीची लगबग सुरू आहे नगरपालिका पोलिस आणि मंदिर समिती प्रशासन तयारी पूर्ण करत आहेत त्याप्रमाणेच पांडुरंगांचे कपडे शिवणारे तयारीला लागले आहेत गेल्या पाच पिढ्यांपासून देवाचे कपडे शिवणारे कुटुंबियांची ही सेवा अविरतपणे चालू आहे भजनदास चौकातील निकते कुटुंबियांचे कपड्याचे दुकान आहे विविध कपड्यांची निर्मिती करण्याबरोबरच पांडुरंगांचे कपडे बनवण्याचं काम ते करतात पांडुरंगाला परिधान करण्यात येणारी अंगी बनवण्यात विशेषतः निकते काकांचा हातखंड आहे माझं नाव राजेंद्र दत्ताचे आहे मी राहणारा पंढरपूरचाच आहे पंढरपुरामध्ये पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्या मूर्तीचे पोशाख गेले साठ पिढ्या आम्ही बनवत आलेला आहे यामध्ये अनेक प्रकारचे कापडे असतील वेलवेट कापड जरीचं कापड साठींचं कापड असे प्रत्येकजण आपापल्या ऐपतीप्रमाणे पांडुरंगाला कपडे तयार करून घेऊन जातात दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे कापडं आम्ही बनवतो संत शिरोमणी नामदेव महाराजा कुळामध्ये आमचा जन्म झालेला असून संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी सुद्धा पांडुरुंगाचे कपडे शिवले होते त्याप्रमाणे त्यांनी एक अभंग पण त्याच्यावर धरलेला आहे शिंपियाच्या पुढी जन्म झाला परी हेतू गुंतला सदा शिवी दिवसा माझी शिवी रात्री माझी शिवी आरान उप नाही जिवा सुई आणि सुतळी कात्री दोरा मांडीला पसारा सदा नामा नामामणे शिवी विठोवाचे अंगी म्हणून या जगी धन्य झालो आता प्रकारे आम्ही पांडुरंगाचे कपडे शिवून आमचं तुझं जीवन धन्य झालेलं आहे आम्हाला जीवनामध्ये फार मोठा आनंद लागतो